आशेरी देखना है, आ जाओ.
तो हॅलो गाईज, पुन्हा आपण आलो आहे एका नवीन व्हिडिओसह. तर आज आपण जाणार आहोत आशेरी डोंगराला. तर आपल्यासोबत मित्र आहे आणि मित्रांनो, आपल्याला कुठे जायचं आहे? तिकडे. यो! हा, तर आपल्यासोबत आहे अवी, मनीष, रुपेश, गौतम, अनिकेत आणि आपली गाडी NS आहे, ज्युपिटर आहे, ही आपली अप्पाशी आहे आणि आपली ZX 10R. हे आपले
आपले मित्र आहे.
मित्र. चला चला चला, जाऊ जाऊ. ए, चालत नाही रे वेड्या, गाडी आहे ना. चला चला चला, गाडी स्टार्ट कर, गाडी स्टार्ट कर, बंदे लोग घुस गए. ए, firing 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 firing. एक नंबर फायरिंग आहे. चला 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 चला. तर मित्रांनो, आता आपण इकडे गाडी पार्किंग केलेली आहे आणि इथून आपल्याला चालत जायला लागेल.
ये जगह बेहद खतरनाक है. पानी का बहाव बहुत तेज है. यहाँ तो मौसम भी कड़ी परीक्षा लेता है. इसे पार करना आसान नहीं है. यहाँ एक कदम आगे बढ़ाओ तो दो कदम पीछे आ जाओ.
ये देख सकते हैं, ये भाई साहब लोग जो है इसी में मजा कर रहा है। देखिए, हाँ देखिए, ऐसे ऐसे लोग छुछुंदर लोग जो है रास्ते में मिलते रहते हैं।
<laughs> No, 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 no.
तर गाईस, आता आम्ही आशेरीगड चढायला सुरू केले आहे. तर एकदा चष्मा लावून बघतो कसा दिसतो तो. आया, चष्मा बघ कसा दिसत, जसा की तावशी नाही दिसत. डाफ्याचा चष्मा नांग कसा कसा दिसत. भाई, ट्रॅकिंग करायला खूप मजा आहे, एन्जॉय आहे.
पैसे नाही पाहिजे इकडे, इकडे फक्त टाइम पाहिजे, टाइम.
हा, फक्त पेट्रोल टाकायला पैसे पाहिजे बस.
बोल जय बब्बा की। और बक्की बक्की मैं दे दूंगा तू।
जय बाप्पा की. अरे जंगलात बेला बाई मोगरा फुलला, दोघा तिघा बाया फिराया निघाल्या.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah.
तर गाईज, आता आपण गड चढून इकडे थकलो आहेत. माझे मित्र थांबलेले आहेत. तर आता इकडून आपल्याला एक बोर्ड भेटेल आणि हे वरती बांध दाखवत आहे, म्हणजे आपल्याला अजून वरती चढायला लागेल. तर मित्रांनो, गड चढायला मजा आहे का नाही? हा, मित्रांनो, गड चढायला या, पण स्लीपर घालून ना कधी नको येऊ, नाहीतर आमच्या मित्रांसारखी हालत होईल. आमच्यासारखे बुटे घालून या. हे बघा. तर मित्रांनो, आता अर्धा आम्ही डोंगर चढलेला आहे आणि इकडून आपल्याला हे लागेल लोखंडी सीडी. तर चला चढू वरती.
पहाड़ चढ़ना तुम्हारे लिए शायद ये सिर्फ ट्रैकिंग हो, मेरे लिए नशा है।
तर मित्रांनो, आता इकडे माझे मित्र थकले आहेत आणि पाणी प्यायला थांबले आहेत. हे बघा, एकदम प्युअर वॉटर आहे.
प्युअर वॉटर, बिसलरी बिसलरी म्हणजे साखर साखर एक नंबर.
दादा, पाणी कसं काय?
धन्याचे पाणी म्हणजे गोड गोड.
आमचा भाऊ बोटल घेऊन आलेला आहे पाणी वरती घेऊन जायला. हा,
असंच आहे.
आता पाणी भरू याच्यात आपण.
वरती जाऊ.
वरती जाऊ. पाणी अर्धी भर बस फक्त, वरती भेटेल आपल्याला. हे बघा, वरतून पाणी येत आहे आणि
प्युअर पाणी.
तर आता इकडून ना दगडी पायऱ्या चालू झालेल्या आहेत. डोंगरावर कोरी काम करून ना बनवलेल्या आहेत पायऱ्या, एकदम मस्त. त्या काळात कसे बनवले असेल त्यांना माहिती, या काळात तर बनवणे नको नको. आणि व्ह्यूज बघा. चला चला, वरती चला, चढायचं बाकी आहे. कमॉन कमॉन, बोल जय बाप्पा के. मुक्ती मुक्ती में दे दूंगा.
इसमें आपको बहुत मजा आने वाला है।
You've been shot at, you've been broken down. Heart is beating, still won't make a sound. It feels like an angel straight from heaven.
पंछी बनूं उड़ता फिरूं मस्त गगन में.
और मैं आपको दिखाऊंगा कि दुनिया की कुछ सबसे खतरनाक जगहों से कैसे जिंदा बचकर निकला जा सकता है। मैं तमाम चुनौतियों का सामना करता हुआ उन जगहों पर भी टिका रहूंगा जहां जान बचाने के सही गुर जाने बिना आप एक दिन नहीं टिक सकते। तो हर जगह खतरे ही खतरे छिपे हैं। अरे बच गया। ये जगह बेहद खतरनाक है। यहाँ तो मौसम भी कड़ी परीक्षा लेता है।
तर मित्रांनो, आता आपण डोंगरावरती चाललेला आहे आषाढी गडाच्या. तर हे बघा मंदिर आहे. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. तर मित्रांनो, आता आपण मंदिर बघू, चला या.
तर मित्रांनो, आतमध्ये देवीचं हे आहे, मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. तर हे इकडे वारली पेंटिंग आहे दुसरी काढलेली. तर या तर मित्रांनो, इकडे आपल्याला जुन्या काळाचे तोफे बघायला भेटेल. सर्व तीन तोफे आहेत इकडे. हे बघा, हे आपल्या गडाच्या रक्षणासाठी इकडे ठेवलेले होते. तर आता खूप टाइम झाला ना म्हणून गंजलेले आहेत. तर चला, अजून आपल्याला पुढे पण जायचं आहे, बाकी आहे अजून. तर मित्रांनो, तो बघा हायवे आणि इकडून ढग जात आहे. सब धुंदला धुंदला लग रहा है. आणि हे माझे मित्र काय करत आहे? सेल्फी घेत आहे, सेल्फी घेत आहे. धुका धुका दिख रहा है, थुमा थुमा.
अरे, कहना क्या चाहते हो?
जो दिन, जो घड़ी, जो खुशी, जो भी जिंदगी में मिले उसे बटोर लो, क्योंकि ना जाने कल ये दिन, ये घड़ी, ये खुशी फिर मिले ना मिले.
तर मित्र, आता पाऊस चालू झालेला आहे. अरे ढगाला लागली कड, पाणी थेंब थेंब गड, तुझं न माझं जुड, पाणी थेंब थेंब गड. Love you guys, love you. तर मित्रांनो, आता आपल्या इकडे AK-47 भेटलेलं आहे. ही बघा, AK-47 आहे, पबजी मधली गन आहे. तो मैं इन सब बंदों को मार दूंगा एक एक को. Winner winner chicken dinner, winner winner. तर मित्रांनो, आता आम्ही आषाढी गडावर फुल एन्जॉय केले आहे. भूक लागली आहे, खाऊ आणलेलं आहे. बघू काय काय आणलेलं आहे ते. तर हे बघा, खमण आहे, वडापाव आणि बिस्कुट आहे. हा कोणता बिस्कुट आहे?
JIMJAM.
Chinchan biscuit, Chinchan.
तर इकडे आपण आहे ना ते चिकन वगैरे काय आणून नाही शकत, म्हणून आम्ही हे आणलेलं आहे. तर हे आता आम्ही जे खाणार आहे ना ते इकडे आपण कचरा वगैरे काढायचं नाही, कचरा आहे ना ते बॅगीमध्ये घेऊन जायचं. भाऊ तुला सांगतो, कचरा एक पण इकडे टाकता कामा नाही. आणि मित्रांनो, जर तुम्ही आले ना तर इकडे कचरा नका करू, कारण की आपल्या गडाची स्वच्छता राखण्याचं आपलं कर्तव्य आहे. नाहीतर आपल्याला हे पण कचरा पेटीसारखं दिसेल, आपले एवढे सुंदर गड आहे ते. तर हे बघा, इकडे खाई आहे खाई, आणि इकडे थाळा भाई सोल राईट. तर चला स्टार्ट करू.
खायचा.
आणि आपल्या सबस्क्रायबर साठी एक द्या ना बिस्कुट.
घ्या ना बाबा, घ्या.
चिंचान, हा बघा चिंचान.
मुझे लगता है कि अगर मैं मेरे चार दोस्तों के साथ बैठ के सिर्फ बकचोदी ना करूँ ना, तो मैं पागल हो जाऊंगा।
तर दोस्ता हो, आपण आता आशेरी गड चढून इकडे आले आहेत. आपले पार्किंग केलेली तिकडे बाईक वगैरे. तर आपले मित्र सोबत आहे. आणि ट्रॅकिंग कशी झाली? एकदम हा.
First class.
आणि व्हिडिओमध्ये तर खूप मजा आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनाला सुद्धा क्लिक करा. तर आपण भेटूया एका नवीन व्हिडिओचा लवकरच. तर चला
चला मग. बाय बाय.